म्हणजे हे सुद्धा जोडीदार तुमचे बरोबर आलेत?
हा, बरोबर.
हां, किती जण आला टोटल?
आम्ही चौघ जण आहेत.
हां.
एक गाडी ड्रायव्हर आहेत.
हां.
ही दोघं भाऊ भाऊ आहेत आणि मी, म्हणजे मी काय झालेलं आहे, मागच्या 2 महिन्याखाली इथं गाय आणली होती भरवायला.
हां.
आणि ह्यांचं मार्गदर्शन मिळालं.
हां.
एक खिल्लार प्रेमी आणि खिल्लार म्हणजे जुनं ते सोनं.
हां. हां.
खिल्लाराचं कसं संगोपन करायचं थोडंसं बरंच आम्ही आमच्याकडं पहिल्यापासून आजोबांनी ही ती सगळं जरसं जरसे जरसे जनावर सगळे म्हशी वगैरे घरी.
हां. हां.
मग खिलारची आवड होती, पण सांभाळ नव्हता, फक्त बघणं आवड, बघण्याचं त्याचं रूप कसं चांगलं दिसतंय ही बघण्याचं, गायी चांगल्या खिलार गायी बघण्याचं, खोंड बघण्याची आवड.
हां. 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 हां.
पण आपल्यापाशी तयार करायचं सांभाळायचं ही कधी आमच्याच्यानं झालं बी नाही ना, म्हणजे करायचं म्हणजे असं डोक्यात बी आलं नाही.
हम्म, हम्म, हम्म.
आणि ज्या वेळेस मी म्हणजे माझ्या लहान मुलाला दूध खाण्यासाठी म्हणजे जुनं काय आहे आणि आपल्या खाण्यावर काय समजा दुधाचं कसं असतं, नैसर्गिक कसं असतं, नैसर्गिक गोष्टीकडे वळण्यासाठी आणि मला आवड असल्यामुळे मी माझ्या लहान मुलासाठी गाय आणली दूध खाण्यासाठी खिलार.
हम्म. हम्म. हां, हां, हां. हां. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मग ती दूध आणली, मग ह्यांनी आमचे मित्र सहकारी म्हणायचे, आम्ही संप्रदायामध्ये आहेत ते भजनी मंडळामध्ये, त्यांचे सहकारी, त्यांनी गाय बघितल्यावर म्हणले, महाराज तुम्ही गाय इथं कुठं लावायची नाही डॉक्टरकर वगैरे, आपण चांगल्या जातीवंत खिल्लार ओळखून भरू आणि दुधाचे आपण दुधावर मी पण काम करायला, माझ्याकडे 5-6 गाय आहेत म्हणले, तुमची एक गाय आपण दुधाच्या खाणीवर काम करू म्हणले.
हम्म. हां, हां, हां. हम्म. हां, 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 हां. हां. हां, हां, हां.
आणि जर दूध वाढलं तरच खिल्लार प्रेमी आपलं खिल्लार ही गौरक्षक होईल म्हणायचं थोडक्यात.
हां, हां. बरोबर, बरोबर.
त्याच्यासाठी आपण चालतंय म्हणलं महाराज, आपण गाय माझ्यावर माझी आल्यावर तुम्हाला फोन करतो.
हां, हां, हां.
आणि नमन करता आमची गाय आली माझ्यावर.
हां.
आणि तेवढ्यात महाराजांनी फोन केला, महाराज म्हणले इथं ते डॉक्टरला बिक्टरला कुठं फोन करू नका किंवा जवळच्या ओळखर कुठे नेऊ नका.
नका. हां.
आणि आपला इकडं सोलापूर जिल्ह्याकडं मारडी गावात ते श्रीपाद बचुटे पाटील त्यांच्याकडं कारजाळ खाणीतला त्यांच्याकडं त्याच्या वळूची 11 वंशावळ जशी आहे त्याच्या जुना कारजाळ खाणीतला वळू चांगल्या देखणा रूपाचा आणि चांगल्या वंशावळीतला वळू आहे, त्याच्याकडे जायचं.
हम्म, हम्म. हां, हां. हम्म. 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 हम्म.
मी म्हणलं महाराज आपल्याकडे खर्च एवढा भरपूर खर्च आहे, काय नाही म्हणला खर्च बिर्च बघायचं नाही म्हणले, जायचंच आपल्याला भरवायला गाय.
हम्म. हम्म. हम्म, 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 हम्म.
आणि आम्ही गाय घेऊन आला आणि गाय मस्त वळू पण छान एकदम व्यवस्थित लागतो, गडबड नाही काय नाही, मारहाण नाही काही नाही.
हम्म. हम्म.
आणि व्यवस्थित गाय आता माझं 2 महिने झाले मी गाय भरवून, आणि 2 महिन्यानंतर आणखी विजय महाराजाची गाय 2 एकदमच माझ्यावर आल्या आणि त्यांच्या बरोबर माझं काही काम नसताना काम घरचं सोडून त्यांच्या बरोबर आले, का तर फक्त खिलार प्रेमीसाठी आणि खिलार वळू जातीवंत बघण्यासाठी आणि त्यांच्या सोबत आलो घेऊन फक्त मी.
हम्म. हम्म. हां. हां, हां, हां. हां, हां, हां. हम्म.
छान आहे, मला चांगलं वाटतं इथं आल्यावर.
फक्त विजयदादांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही गाय संगोपन चालू केलं, ही लय मोठी गोष्ट आहे.
चालू केलेलं आहे. हा
सहसा गाईकडे कोण वळत नाही, तुम्ही प्रयत्न कराल हीच मोठी गोष्ट आहे.
कसं आहे हो, दूध जर तुम्ही आता शास्त्रज्ञ ही तुम्ही बघायले, सायंटिस्ट हे करायला लागले त्याच्यावर रिसर्च.
हां. हां.
जुनं ती जुनंच.
हां.
जसं खिलार गाईचं पहिलं जुन्या काळातली लोक सांगत होते, खिलार गावरान आणि नैसर्गिक खाद्य सध्या मिळेनाच गेले, पैसे दिले तर मिळेना गेले.
हं. हं. हं, हं, हं. हं.
मग आपल्या स्वतः आपल्याकडे आहे ना, वेळ आहे, जागा आहे, आपण थोडं आपल्यासाठी तर करा. आपल्यासाठी केल्यानंतर थोडं वाढल्यावर आपण दुसऱ्या समाजासाठी देऊ शकतो.
हं, हं. बरोबर आहे, बरोबर आहे.
पण असं चालू आहे नियोजन.
टोटल तुमचं म्हणजे पूर्ण दुधावरती अभ्यास चालू आहे, प्रयत्न आहे की खिलार गाईला दूध वाढलं पाहिजे आणि हेच काळाची गरज आहे.
हा, चालू आहे दुधाचा प्रयत्न आहे. आणि खिल्लार त्याच्याशिवाय संगोपन होणार नाही.
होणार नाही, ही सत्य आहे.
आणि सध्याच्या काळात फक्त माणसाला आर्थिकदृष्ट्या कसा फायदा करून घेता येईल एवढंच बघण्याचा दृष्टिकोन आहे.
हां, हां.
त्याच्यामुळं खिलार जे बुडत आलेलं आहे, जर्शीच्या गाईचं दूध भरपूर असल्यामुळेच खिलार बुडत आलं ना.
हां. हां.
मग आपण खिलार गाईवरच जर काम केलं दुधासाठी तर गाय संगोपन होणारच.
हां. बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, ह्याच्यासाठी चालू आहे.
पण त्याच्या आणि ह्याच्या दुधाची कम्पेअर होऊ शकत नाही.
कम्पेअर होऊ शकत नाही.
ही सोनं ते सोनंच राहणार शेवटी.
सोनं ते सोनं, ह्याचे फायदे किती सांगता येत नाही हो.
का तर तुम्ही का तर तुम्ही तुमच्याच घरी लहान मुलांना खायसाठी, दूध खायसाठी ही गाय आणली.
हा, माझ्या मुलासाठी मी आणले, म्हणजे मला खायचं होतं पण मी कधी प्रयत्न केला नाही.
हे तुम्हीच <laughs> हेच साधंच.
पण ज्या वेळेस लहान मुलाला माझ्या दूध, मला जर गाईचं दूध, माझ्याकडे दूध डेअरी आहे स्वतःची, चालवतो मी.
हां. हां. हां, हां, हां.
पण मी दूध डेअरीतलं दूध कधीही घरी घेऊन जात नाही. माझ्याकडे जरशा गाई आहेत 4, पण त्या गाईचं कधीही कपभर दूध घरी घेतलंय चहा केला असं नाही.
हां. हां.
पण जुन्या काळात म्हशी होत्या आमच्या घरी, म्हशीचं दूध चालू होतं.
हां, हां, हां.
आणि आता म्हशीचं दूध लेकराला चारायचं नाही म्हणून मी खिलार गाय घेऊन आलो दूध खायला.
खिल्लार गाय आणली. <laughs> तुम्हीच सगळ्या गोष्टीचा उलगडा करून टाकला तुम्ही आज. <laughs> तर जर्शीचं खाऊ नका, खिल्लारचं दूध खावा.
हा. तुम्ही तुम्ही जास्त करू नका, पण स्वतःच्या घरासाठी एक गाई आणि थोडस शेतातलं रासायनिक खत न टाकलेलं त्या देशी गाई वंशजचं गौमूत्र धरा, शेण टाका आणि ती स्वतःच्या घरापुरतं करा.
बरोबर आहे. हम्म. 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 हम्म.
तुम्ही दुसऱ्याला नाही दिलं तरी चालतंय, पण निदान स्वतःच्या घरापुरतं, आपल्या लेकराबाळापुरतं आणि आपल्या स्वतःपुरतं तुम्ही करा,
हम्म. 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 हम्म.
एवढं सांगू इच्छितो.
हम्म.
आणि मला तर तसा खिलारचा नादच आहे.
हम्म. हम्म.
<laughs> खिलार बघितलं की बाई फुरफुरती आमची.
तुम्हाला रवी कसा वाटला तुम्हाला?
रवी एकदम देखना आणि सुरेख बैल आहे.
हां. हां.
आणि ह्याचं विषय वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही आम्हाला जी फोटो टाकली ह्याची, जी लहान वासरं पडलेली ती बघून तर आमचं मन असं फुल प्रफुल्लित झालं बघा.
हां. हां. हां, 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 हां.
हा, आणि बैल एक नंबर आहे.
हां, हां.
बैलाच्या बाबतीत कुठेही असं नाही की असं बघावं की एक तासन तास बघतच राहावं वाटतं बैला.
हां, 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 हां.
छान बैल आहे.
हां, हां. जाऊ द्या, धन्यवाद, वेळात वेळ काढून आलात, एवढी माहिती दिली.
अहो असू द्या, काय तुम्ही एवढा आम्हाला आमच्यासाठी करा लागला.
हां, राहत राहत काय नाही अडचण नाही. तुम्ही गोमातेला वाचवण्यासाठी एवढे प्रयत्न करालात, घरी दूध डेअरी असताना त्याचं दूध न खाता वैयक्तिक खिलार गाय सांभाळा आणि पालन करायला हीच मोठी गोष्ट आहे.
असंच खिल्लार वाढाव हीच अपेक्षा. धन्यवाद.
तरी ऋण आहे देशी गाईचं, ते आपण
फेडलं पाहिजे.
प्रयत्न करायला.
फेडणं होत नाही, पण त्याच्यासाठी एक केला पाहिजे.
प्रयत्न केला पाहिजे. बरोबर बरोबर चालेल, धन्यवाद.
चालू आहे. धन्यवाद.